श्री स्वामी समर्थ. सकाळ सकाळी दुर्वाला आंघोळ घातली आणि एक व्हिडिओ क्लिप काढून घेतली तिच्यासोबत. नंतर ती कुठे कुठं पळत असते की बास, भेटतच नाही. नंतर सोफा उसवला होता, सोफाला शिवून घेतलं आईने. सर्व गोधड्या धुवून काढल्या होत्या, सोफाचे कवरसुद्धा काढले होते. तर नंतर आम्हाला आज आवरायचं होतं पूर्ण घर, कारण की आमच्या इथं आता कार्यक्रम आहे त्यामुळे. तर आईने पूर्ण धुवून वाळू घातले होते. आम्ही शेवया केल शेवया नाही, कुरड्या केल्या होत्या आणि गहू वाळत घातले होते. तर नंतर मी का सर्व पसारा बाहेर काढला, पुसून घेतलं, माळे ते पूर्ण पुसून घेतले, कारण की खूप धूळ झालेली होती. बॉक्स तर काही काढता आले नाही, पण जेवढं काढता येईल तेवढं काढून पुसून घेतलं. नंतर नंतर आम्हाला करायचं होतं जेवण, तर जेवण करून बसलो होतो. तितक्यात आई आली होती ड्रेस घेऊन, तर ड्रेस शिवायचा होता तो. तर दुर्वाची माझी मस्ती झाली होती. दु दुर्वा उठली होती झोपेतून, सर्व टक्कलला तिच्या घाम आला होता. तर मी घाम पुसत होते, तर तसा तिचा कोंबडा झालता. नंतर आम्ही बसलो होतो पायऱ्यावर, गार लागतं तिथं त्यामुळे. तर दुर्वाला खायची होती आई आईस्क्रीम, हातातली घेतली की जे मोठ्या मोठ्याने रडायला चालू केलं की बास, बघायचंच काम नाही. सगळे हसत होते तिला, सगळे खातेत म्हणजे तिला पण खावंसं वाटतंय आता. आता जे नाही ते तोंडात घालण्याचा प्रयत्न करते ती. तर नंतर घेतलं की असं जोरजोरात रडत होती, बघा कशी रडती ती. नंतर आजीने तिला दिला, जाऊ दे थोडासा खाऊ दे. नंतर दुर्वाचे पप्पा आले तर त्यांच्यासोबत मस्ती केली. नंतर आलो होतो आम्ही घरात. नंतर दुर्वाच्या पप्पाला जेवायला वाढायचं होतं. दुर्वाला काय, दुर्वाच्या पप्पाने मस्तपैकी टोपी घातली होती, ऊन नाही लागू त्याच्यामुळं. बाप बापलेकीची माया, दुसरं काय. नंतर सर्व कपडे आणलेले जे होते ते टाकले होते घरात आणून. तर नंतर त्याच्या घड्या घालत बसले आणि दुर्वा आमची तोपर्यंत झोपी गेलेली होती. पूर्ण आवरलं. याच्या आधी मी थोडंसं तोरण केलं होतं, तर त्यातलं थोड्याशा मणी ववलेल्या होत्या, फक्त बांधायचे राहिले होते. मग तेवढं बांधून घेतलं. तर आई म्हणत होत्या हेच काम करत बसली, असं चालू होतं. तर म्हणलं जाऊ दे आता, कधी ना कधी तरी ते करायचंच होतं ना, त्याच्यामुळं मग आज कंप्लीट केलं. पण आज एवढं काम होतं त्यात त्यात हे मी हे काम काढलं, तर नंतर मला पण पस्तावा आला होता. तर तोरण ते करेपर्यंत वाजले होते सहा. नंतर मला स्वयंपाक करायचा होता, भांडे घासायचे होते, घर झाडायचं होतं. हे सर्व काम आवरल्यानंतर आम्ही गेलो होतो शर्ट आणायला. शर्ट काय आम्हाला आवडलं नाही, प्रत्येक दुकान धुंडले. मग नंतर आम्हाला मोबाईल घ्यायचा आहे, तर मग आम्ही मोबाईल घ्यायला गेलो होतो व्ही आय पी मोबाईल शॉपिंगमध्ये. हे व्ही आय पी मोबाईल शॉपिंगचे ओनर आहेत. तर असा होता माझा आजचा दिवस. Bye bye guys.